कणकवलीमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मतदान होत आहे. दुपारपर्यंत 27%पेक्षा जास्त मतदान झालं आहे. एकंदरीत अनुभवी नेते आपल्यासोबत आहेत सतीश सावंत साहेब. साहेब, काय सांगाल, तुमचा अनुभव आहे, जास्तीत जास्त मतदान दरवेळी होतं, यावेळी किती टक्के मतदान होईल, कसं वातावरण आहे?
यावेळी मतदारांमध्ये उत्साह नाही आहे. एकंदरीत एक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी निवडणूक होते आहे. साधारण 55% दरम्यान हे मतदान होईल आणि एकंदरीत मतदानांचा उत्साह जो आहे तो उत्साह त्या प्रमाणात जरी नसला तरी एकतर्फी महायुती त्या ठिकाणी विजय आहे. एकंदरीत मतदानाची आताची टक्केवारी पाहिली असता साधारण दुपार संध्याकाळपर्यंत 55 ते 60% दरम्यान हे मतदान होईल असा साधारण अंदाज आहे.
उत्साह नाही आहे, नेमकं काय कारण आहे?
आणि यामध्ये एकतर्फी मतदान असल्यामुळे समोर या ठिकाणी प्रतिस्पर्धीत उमेदवार नसल्यामुळे, प्रतिस्पर्धी उमेदवारांकडनं कोणत्याही प्रकारची प्रचाराची यंत्रणा नसल्यामुळे, महायुतीची ज्या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा असल्यामुळे या ठिकाणी आज मतदानाची टक्केवारी कमी होते.
प्रतिस्पर्धी उमेदवार नाही, तुम्ही देखील त्या पक्षात होतात, काय त्यांचं नेतृत्व नाही आहे किंवा कार्यकर्त्यांना पाठबळ देत नाही आहेत, काय असं नेमकं?
आज या ठिकाणी महायुतीने पूर्णपणे नियोजनबद्ध या ठिकाणी उमेदवारांच्या मागे प्रचार यंत्रणा लावलेली आहे. ज्या पद्धतीने इतर निवडणुकीमध्ये मुंबई बाहेरनं जे मतदार येतात त्या पद्धतीने कोणत्याही पक्षाकडनं बाहेरचे मतदार आणण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी मतदानाची टक्केवारी कमी होईल आणि प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांच्याकडे आज म्हणावं तसं पाठबळ नसल्यामुळे ही निवडणूक महायुतीच्या दृष्टिकोनातून एकतर्फी होईल.
यावेळी पालकमंत्री यांनी स्वतः चाणक्य नीती वापरून वेगवेगळे ह्या निवडणुकीत रणनीती वापरली, त्याबद्दल काय सांगाल?
यामध्ये पालकमंत्र्यांनी मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच साधारण 8 जिल्हा परिषद आणि साधारण 17 या ठिकाणी पंचायत समिती या बिनविरोध झालेल्या आहेत. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना झाल्यापासून प्रथमच हे बिनविरोध होण्याचं प्रमाण मोठं आहे. त्यामध्ये पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांनी जी आपली चाणक्य नीती वापरलेली आहे या चाणक्य नीतीचा फायदा आज महायुतीला झालेला आहे.
हरकुळ मतदारसंघाची आपल्याकडे जबाबदार होती एकंदरीत, कसं वातावरण हरकुळ मतदारसंघात?
महायुतीमध्ये आज या ठिकाणी हरकुळ मतदारसंघामध्ये प्रतिपक्ष उमेदवार या ठिकाणी फक्त अपेक्ष उमेदवार राहिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं 90 ते 95% उमेदवार मतं ही महायुतीच्या उमेदवाराला मिळून तो मला वाटतं जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचं मताधिक्य मिळेल असा त्या ठिकाणी माझा अंदाज आहे.
मनोज रावराणे यांनी सर्वात जास्त मताधिक्य होईल असं वाटतं.
मनोज रावराणे यांना जिल्ह्यातील सर्वात जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल असा माझा या ठिकाणी अंदाज आहे.
एकंदरीत तुम्ही सकाळपासून ह्या मतदारसंघ हरकुळ असेल, नाटक असेल, भिरवंडे या मतदारसंघामध्ये फिरलात, काय परिस्थिती एकंदरीत जाणवली?
एकंदरीत एकतर्फी मतदान त्या ठिकाणी आहे. प्रतिस्पर्धी उमेदवार नसल्यामुळे या ठिकाणी मनोज रावराणे हे मला वाटतं जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील.
निश्चितच विरोधी उमेदवार तसे स्ट्रॉंग नाही आहेत आणि त्यामुळेच मताधिक्य देखील कमी होत आहे असं एकंदरीत दिसतंय आणि मनोज रावराणे हे हरकुळमध्ये विजय होतील असं देखील सांगितलेलं आहे. साहिल बागवेसह उमेश बुचडे, kokansad live, Kankavli.